नमस्कार, माझं नाव Neha Deshpande. मी एक सायकॉलॉजिस्ट आणि एनर्जी कोच आहे. शारदीय नवरात्रीचा आज दुसरा दिवस आणि हा दिवस देवी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाला समर्पित आहे. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. तिच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हीची प्राप्ती होते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळे देवी दुर्गेच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असं नाव पडले. देवीने कठोर तपश्चर्या केल्यामुळे महादेव शिवशंकराला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभाशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते असे म्हणतात. देवी ब्रह्मचारिणी भक्ती आणि दृढ निश्चय दर्शवते. तरीही अनेकदा स्त्रिया एका मूक स्पर्धेत असतात, मग ते लक्ष, यश किंवा प्रमाणीकरणासाठी असेल. सतत एकमेकींशी तुलना, शब्दांचे शुगर कोटिंग, मॅन्युप्युलेशन, काही भावना दाबलेल्या असतात, खोटं हसणं, तुझ्यापेक्षा मी किती पवित्र आहे ही वृत्ती, खोटी प्रशंसा, गॉसिपिंग. तुम्हाला कळलंच असेल मी काय म्हणते. ह्या एका उदाहरणाची कल्पना करा की तुमच्या ओळखीतल्या एका महिलेला नुकतंच एक प्रमोशन मिळालंय, ज्याची तुम्ही अनेक महिन्यांपासून वाट पाहत होतात. ईर्ष्या किंवा आत्मशंकेची वेदना कधीतरी जाणवते आणि असं वाटतं की तिच्या यशामुळे माझं मूल्य तर कमी नाही ना होणार, आणि ते कमी झालं तर? पण त्या क्षणी, ज्या क्षणी हा विचार तुमच्या मनात येतो, स्पर्धा करण्याच्या ऐवजी जर तुम्ही पुढे गेलात आणि तिचं अभिनंदन केलं, तुमचा पाठिंबा तिला दिलात आणि तिच्या यशासाठी जर तुम्ही मनापासून खुश झालात आणि तो आनंद साजरा केलात तर? असं केल्याने तुम्ही तिला फक्त प्रोत्साहन आणि शाबासकी देत नाही आहात, तुम्ही स्वतःला आठवण करून देताय की दुसऱ्या स्त्रीचे यश तुमच्या स्वतःपासून काहीच हिरावून घेत नाहीये. आपल्या सर्वांची भरभराट होण्यासाठी पुरेशी जागा इकडे आहे. आज आपण स्पर्धेपासून सहकार्याकडे वळूयात. कमीत कमी एका महिलेशी संपर्क साधा आणि तिच्या प्रवासात तिला खरा पाठिंबा द्या मनापासून. मग ते प्रोत्साहन देणारे शब्द असोत, मार्गदर्शन किंवा मजबूत आधार. Because alone we can do so little and together we can do so much. Together we women can rise. म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला यायचं होतं की ही स्पर्धा, प्रतिस्पर्धा, कॉम्पिटिशन, जेलसी, ईर्ष्या ह्या सगळ्या भावनेतनं आपल्याला वर जायचंय. कारण जितका आपण पाठिंबा एकमेकींना देऊ, जितका आधार, जितका सपोर्ट, जितकं बळ आपण एकमेकींना देऊ ना, तितक्याच आपण सगळ्या जणी यशाच्या त्या शिखराला पोचणार आहोत. तुमचे याबद्दलचे व्ह्यूज मला जाणून घ्यायला आवड आवडतील, ते कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. आणि आजची दुसरी माळ आम्ही घट बसवतो, त्यामुळे खूप छान पूजा झाली आज देवीची. तुम्ही कशी साजरी करताय नवरात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी उद्या तुम्हाला भेटीन एक नवीन व्हिडिओ घेऊन ह्याच टॉपिकवरती, कारण हाच आपला नऊ दिवसांचा टॉपिक आहे. आधीचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर आय बटनमध्ये देण्याचा प्रयत्न करीन, नाही तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. नमस्कार.